स्टार प्रचारक रस्त्यावरून फिरताना दिसले. मस्ती उतरली बांधवांनो, मस्ती उतरली. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्टार प्रचारक म्हणून मिरवणारे गेले अनेक वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व करतात. गेले 15 वर्ष विविध पक्ष बदलून सातत्याने 5 वर्षानंतर नवीन पक्ष, सातत्याने 5 वर्षानंतर नवीन पक्ष करून या सावंतवाडी शहरावासियांना, सावंतवाडीच्या जनतेला किंवा वेंगुर्ला दोडामार्गच्या जनतेला सातत्याने वेगवेगळी आमिषे दाखवली गेलेली आहेत. बांधवांनी तीच तुमच्यासमोर ठेवण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. मी माझ्यासोबत असं इथे काही बोलणार नाही, परंतु गेले 25 वर्ष ज्या राणे साहेबांना यांनी गुंड, खुनी किंवा अनेक विश्लेषण लावली, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बदनाम केलं, आज तेच ही कोकणची अस्मिता, हा कोकणचा वाघ, हा कोकणसाठी भवितव्य आणि भविष्यामध्ये दोघे एकत्र आलं तर या कोकणचा म्हणजे अर्थात सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्याचा आपण काय पालक करू हे आज सांगत फिरत आहेत. ही तुम्हाला आज उपरती झाली की आज तुम्हाला हे समजायला लागले. बांधवांना मागे वळून बघितलं तर ह्या माणसानं ज्यावेळी तुम्हाला 5 वर्षाच्या मागची घटना सांगतो, आम्ही अनेक वर्ष यांच्यासोबत काम केलं. राष्ट्रवादीच्या माध्यमातून काम करत असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या ठिकाणी सावंतवाडी शहरामध्ये आले. पलीकडच्या ग्राउंडवरती त्यांची सभा होती. त्यावेळी पवार साहेब म्हणाले की ह्याने एक भूमिका घेतली की राणेसाहेब गुंड आहेत, त्यांच्या मांडीला मांडी लावून मी बसणार नाही, मांडीला मांडी लावून बसणार नाही. त्यावेळी पवार साहेबांनी आपला राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतर पवार साहेब म्हणाले की ही भूमिका योग्य नाही, यांना अवधीसा आठवली आणि त्यांना तेच पाहिजे होतं आणि नसलेला नसलेला स्वाभिमान दाखवून त्यांनी राजीनामा दिला आणि दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन बसले. कारण यांना पक्ष सोडायचा होता, यांना दुसऱ्या पक्षामध्ये जायचं होतं. आज तेच व्यक्ती आज सावंतवाडीच्या शहरामध्ये राणेंसाठी मतं मागतायत. कुठच्या तोंडाने तुम्ही मागताय ती मतं सांगा. प्रत्येक प्रश्नाची उत्तर तुम्हाला द्यावी लागतील. कारण एक या ठिकाणी आजचं प्रेम, एक कुसुमाग्रजांचं थोडंसं मला एक कविता आठवते. डोक्यावरती सोनेरी मुकुट, अंगात फाटलेले कपडे आणि हातात भिकेचं खतरं घेऊन आज शहरामध्ये भिकेचा जोगवा मतासाठी मागताना आज दीपक केसरकर या शहरामध्ये फिरताना दिसले. ही शर्मेची गोष्ट आहे. बांधवांनी स्वाभिमान विकायचा तुम्हाला, स्वाभिमान विकण्यासाठी तुम्हाला लागला. का स्वाभिमान विकला नसतास तर ही वेळ तुमच्यावरती आली असती. असंख्य कार्यकर्ते तुमच्यासाठी प्राणप्राणाने लढण्यासाठी तयार होते, परंतु तुमची दहशतवादाची लढाई ही तात्विक लढाई होती, तुमच्या स्वार्थासाठी केलेली लढाई होती आणि तेच तुम्ही दाखवून दिलेलं आहे.
आजच्या या निमित्तानं अनेक विषय मी या ठिकाणी मांडतोय. ज्या सावंतवाडी कालची एक घटना सांगतोय. आता प्रत्येक शहरातील भागामध्ये दोडामार्ग किंवा वेंगुर्लामध्ये आजच बातमी आहे, कुठेतरी पैसे वाटताय. बांधवांनी, ही बातमी खरी आहे. तुम्ही जर विकास केला असता, विकासावरती मतं मागताय, तर पैसे वाटण्याची गरज काय? 1-1 हजार रुपये प्रत्येकाने देताय. हेच दीपक जर सांगायचे, रक्ताळलेले पैसे घेऊ नका. काल इथले वाडकर म्हणून आहेत, त्यांच्या घरी बैठक झाली, त्या ठिकाणी 1-1 हजार रुपये देत आहेत. हे काय आता गोमूत्रातून शिंपडून आलात काय? याची उत्तरं द्या ना. मग त्याच वेळी सांगताना ते जे रक्ताळलेले पैसे घेऊ नका आणि आज पैसे वाटताय, सांगा कुठून? आज विश्वासघाताचं दुसरं नाव दीपक राहिलेलं आहे. बांधवांनो, या ठिकाणी अनेक विषय सांगेन. विश्वासघात कसा असतो ते बघा. पहिल्यांदा एंट्री राजकारणामध्ये झाली, दिलीप नार्वेकर या ठिकाणी आहे. दिलीप नार्वेकरांच्या सोबत विश्वासघात झाला. दुसरे नेते राष्ट्रवादीचे प्रवीण भोसले आहेत, लबाडी गद्दारी त्यांच्याकडे झाली. तिसऱ्यांदा पवार साहेबांनी आमदार म्हणून त्यांना बसवलं. पवार साहेब सांगत होते की दीपक, 5 वर्ष थांब, काढ. अनेक साखर कारखानेवाले असतात, ते 5-5 आमदार निवडून आणण्याची ताकद त्यांच्यामध्ये असते, परंतु आम्ही त्यांना साधा आमदारकीचं तिकीट देऊ शकलो नाही. तू फक्त कोकणातून एकच निवडून आलायस, परंतु नाही, तरतर तरतर जसे पॉपकॉर्नच्या भांड्यामध्ये जसं आपण पॉपकॉर्न टाकल्यानंतर तरतरतात, तसे हे तडतडायला लागले. यांना मंत्रिपदाची स्वप्न पडायला लागली. आमचे 104 नगरसेवक नगरसेविका जान्हवीताई या ठिकाणी आहेत. आम्ही पवारसाहेबांना भेटण्यासाठी अनेक वेळा गेलो आणि त्यांच्यासाठी मंत्रिपद मागितलं, पण शक्य नाही होतं. परंतु मंत्रिपद नसल्यामुळे हा मनुष्य त्या ठिकाणी राहू शकला नाही आणि तिथंही त्यांनी गद्दारी केली आणि ते उद्धवजींच्या सोबत गेले. याच चौकामध्ये त्यांनी सांगितलंय, ज्यावेळी त्यांची सभा, त्यांच्यासाठी इथं सभा घेतली गेली, काही लोकांनी नागरी सभा म्हटली, परंतु आम्ही उपस्थित नव्हतो, दिलीप नार्वेकर त्या ठिकाणी होते. परंतु नागरी सभेमध्ये त्यांनी काढलेले उद्गार या सगळ्यांच्या तुमच्या समोर सांगतोय. पहिल्यांदा मला उद्धवजींनी मंत्रिपदावरती आणलंय, त्यांचे उपकार मी आयुष्यात कधीही विसरणार नाही. हे माझं वक्तव्य नाही, दीपक केसरकरांचं उत्तर आहे. आज काय पांग फेडतोयस, आज काय पांग फेडतोयस? जाईल तिथं गद्दारी करतील, जातील तिथं गद्दारी करतील. तिसरा एक विषय या ठिकाणी सांगतोय. सातत्याने निवडणुका आल्या की राणेसाहेब माझ्या मुलीच्या हॉस्टेलवरती गुंड फाटकांचे पाठवतात. ते माझं नाही सांगत, याच ठिकाणी दीपक केसरकरांनी सांगितलेलं वाक्य आहे. सगळी लाज शरम सोडली, घरच्या व्यक्तीला पण राजकारणाच्या डावावरती लावताना लाज वाटली नाही.
अरे शर्मेची बाब ज्या ठिकाणी, परंतु आज तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्या. तुमच्या मुलीच्या हॉस्टेलवरती जे जर गुंड पाठवत होते हे सत्य होतं की असत्य, की राजकारणासाठी केलेले, राजकारणासाठी वापरलेले कुंभांड होतं, याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. याच ठिकाणी दुसरा या ठिकाणी एक विषय या ठिकाणी मांडतोय. अनेक ते नेहमी सांगतायत की वडीलवरची जमीन मी विकून मी माझी 7 पिढ्यांची श्रीमंती. होय बाबा, तुझी 7 पिढ्यांची श्रीमंती. कुठची जमीन वडीलपरची विकली आणि सांगा या ठिकाणी राजकारणासाठी ज्या ज्या जमिनी घेतल्या त्या तुम्ही विक्री खरेदी विक्रीसाठी घेतलेल्या होत्या आणि त्या विकल्या असतील, व्यवसाय म्हणून तुम्ही विकल्या. आज राजकारण दिपक केसरकर करतायत ते फक्त आणि फक्त व्यवसायासाठी. व्यवसाय राजकारण हा त्यांनी व्यवसाय मानलाय, अन्य व्यवसाय त्यांनी केलेला नाही. आज 50 खोक्यांचा पुरावा द्या म्हणून तुम्ही सांगताय, पुरावा देतोय. आज तुमच्या घराकडे 32 एसी बसले आहेत. बांधव नाही का? 32 एसी कुठच्या पैशातून बसवल्या त्याचं तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. आज आंबोलीच्या रेस्ट हाऊसचं, आज आंबोलीच्या रिसॉर्टचं काम चालू आहे. जे 20 वर्ष रिसॉर्टचं काम बंद होतं ते आज कुठच्या पैशातून करताय त्याचे उत्तर तुम्हाला द्यावे लागतील. गोविंद चित्र मंदिर तुमचं बंद होतं, त्याचं रिनोव्हेशन मोठ्या प्रमाणात करताय, त्याची उत्तरं द्यावी लागतील. कोरोना काळामध्ये तुम्ही येऊ शकला नाही, कोरोना काळामध्ये तुम्ही कोणाला मदत करू शकला नाही आणि विचारताय उद्धवजी 2.5 वर्षामध्ये कुठे कोणाला भेटले नाही, मग तुम्ही कुठे होताय त्याची उत्तरं पण तुम्हाला द्यावी लागतील. 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये कोरोना काळामध्ये दिपक केसरकर कुठच्या आपल्या मतदारसंघामध्ये फिरले नाही, हेही सत्य तेवढंच आहे. आणि जे आज रस्तो रस्तीमध्ये पैसे तुम्ही वाटताय, मंडळांना मोठ्या प्रमाणात मदत करताय, ते कुठच्या व्यवसाय करून आले पैसे तेही तुम्हाला सांगावं लागेल. आणि त्याची सगळी 50 खोक्यांची उत्तरं याच्यातूनच मिळतील असं मला वाटतं. आणि तिसरा प्रश्न या ठिकाणी मी घेतोय. थंड दशकात आहेस बबन साळगांवकर आपले मित्र आहेत म्हणून सांगायचं आणि केसाने गळा कापायचा. मुंबई गोवा हायवे जो या ठिकाणचा रोजगाराचा विषय आहे, गेल्या 15 वर्षामध्ये आणि राजकारणाच्या 25 वर्षामध्ये त्यांनी अनेक आश्वासन दिली. आश्वासन देत असताना त्यांनी रोजगाराचा प्रश्न प्रमुख मानला आणि सांगितलं होतं की तरुणांना रोजगार देऊ. बांधवांना आज आमच्या या भागामध्ये कुठचाही रोजगार उपलब्ध होऊ शकत नाही. आमच्या तरुणांना गोव्यामध्ये जाऊन रोजगारासाठी रोज जावं लागतं. असंख्य तरुण त्या अपघातामध्ये जात आहेत. माझ्या बाजूचे 2 तरुण अपघातामध्ये गेले.
गतामध्ये गेले आणि त्या अशा पद्धतीनं या भागाचा विकास त्यांनी त्या करू शकले नाहीत. परंतु बांधवांना एकच या ठिकाणी सांगेन की गेल्या अनेक वर्षामध्ये या ठिकाणच्या अनेक विषय, 57 शहरातील 57 कोटीची जी नळपाणी योजना होती, शेवटपर्यंत त्यांनी विरोध केला, परंतु नळपाणी योजना या ठिकाणी होऊ शकली नाही. जिमखाना मैदानची दोन्ही मैदानं, ही मैदानं बांदा शहरवासियांची इच्छा होती की जे तालुका क्रीडा केंद्र हे बांधायला हवं असं त्यांचं मत होतं, परंतु ते आपल्या हट्टापायी हे सावंतवाडी त्याचं काम सुरू आहे. मोनोरेल कुठे गेली सांगा, संगीत कारंजा एक महिन्यामध्ये उभा करतो म्हणून सांगितलं, तो कुठे गेला तो सांगा. असे अनेक विषय त्यांनी हे बुमरँग झालेले आहेत.